Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक
सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, आज वार सोमवार. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, या ठिकाणी आज पन्नास रुपयांनी सोयाबीन दरामध्ये किंचित वाढ होताना दिसते. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज लातूरमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ओलावा दहा टक्के, माती दोन टक्के, डंकी दोन टक्के. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.